नमस्कार भावांनो, बघा आता शेतात ऊन किती पडलंय. दिवसभर आता ट्रॅक्टर चालवलाय, दुपारचं जेवायला सुट्टी केली. ठीक आहे, डबा बांधून आणलाय असा रानामध्ये. मस्त आहे का मित्रांनो? चटणी भाकरी खायची आहे, एक नंबर क्वालिटी आहे. आता थोडं ट्रॅक्टर बी थोडं सावलीला गार करायला लावला, गरम झालाय ना, तेव्हा म्हणलं उन्हाचं जरा गार होईल. भावांनो या जेवायला तुम्ही पण दुपारचं ना जेवायला. तेव्हा ज्वारीची भाकरी आहे, अजून चटणी आहे, लोणचं आहे, खाराची फुटं आहे, हो का खाराची फुटं आहे आणि चटणी. शेतकऱ्याला रानात असंच खावं लागतं भावांनो. पाण्याची बाटली, थंड पाणी आणले. एक नंबर क्वालिटी भावांनो, ह्यालाच म्हणते शेतकरी जीवन. अजून रान नीट करायचंय, दाखवा रान नीट करायचे अजून. सगळं रान नीट करायचंय. आता उन्हाने ट्रॅक्टर थोडा गरम झालाय ना, उन्हाने आता 2 वाजून गेले तर ट्रॅक्टर गरम होतोय उन्हाने. मग आता थोडं जेवायला बी सुट्टी पाहिजे ना ड्रायव्हरला. भावांनो अपंग आहे पायाने पण ट्रॅक्टर चालवतोय रानामध्ये. तर भावांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत जावा, लाईक करत जावा आणि आपला व्हिडिओ संपूर्ण पाहत जावा मित्रांनो. आणि आपल्या कमेंटमध्ये सांगायला विसरू नका भावांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला शेतातला. झुणका भाकर खातोय भावांनो, या. एक नंबर क्वालिटीचे जेवण आहे भावांनो. चला भावांनो, आपल्या शेतकऱ्याचा व्हिडिओ कसा वाटला ते मित्रांनो कमेंटमध्ये सांगायला विसरू नका मित्रांनो. चला मित्रांनो, बाय.